मलिकवाड येथे महाशिवरात्रीनिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धा उत्साहात, शौर्य रियाज विनायक प्रथम. मलिकवाड, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन म्हणजे महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त आयोजित करण्यात आलेली सामान्य ज्ञान स्पर्धा रविवार दिनांक पंधरा रोजी सायंकाळी पाच वाजता उत्साहात पार पडली. प्राथमिक, माध्यमिक व खुला गट अशा तीन विभागात घेण्यात आलेल्या या स्पर्धेत एकूण एकशे नव्वद स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या उपक्रमाचं हे अकरावं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्पर्धा बहुपर्यायी लेखी स्वरूपात घेण्यात आली. प्रारंभी स्पर्धेच्या प्रश्नपत्रिकेचं प्रकाशन निवृत्त शिक्षक एम बी केरुरे, विजय खोत, बाळू वडगावे, सदाशिव जाधव, श्रीशैल वडगावे तसेच मंदिर कमिटी सदस्यांच्या हस्ते करण्यात आलं. गटानुसार निकाल याप्रमाणे: प्राथमिक गट पाचवी ते सातवी पंच्याण्णव विद्यार्थी सहभागी, प्रथम शौर्य संदीप धाबडे, द्वितीय अंकिता सुरेश कुरणे, तृतीय अदिती कुमार बाकळे. माध्यमिक गट आठवी ते दहावी पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थी सहभागी, प्रथम रियाज राजू मुल्ला, द्वितीय श्री संजय वडगावे, तृतीय निधिशा अजित कुमार अजित सुतार. खुला गट वीस स्पर्धक सहभागी, प्रथम विनायक प्रकाश निचेते, द्वितीय मयूर अनिल देशमाने, तृतीय विश्वनाथ सदाशिव ताशीलदार. सर्व विद्यार्थ्यां विजेत्यांना प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह व रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमास चिकोडी येथील सहाय्यक निबंधक निरीक्षक प्रशांत हिप्परगी, निवृत्त शिक्षक एम बी केरुरे, विजय खोत, सुलोचना कोळी, लक्ष्मण कोळी, कुमार कोळी, बाबू केरुरे, श्रीशैल वडगावे, सुभाष वडगावे, रसिका कोळी, रुपाली कोळी तसेच मंदिर कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समितीचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांनी प्रास्ताविक केलं. पाहुण्यांचा परिचय काशीनाथ कुडचे यांनी करून दिला. श्रीधर पाटील यांनी सत्कार मूर्तींची माहिती दिली. सूत्रसंचालन ओंकार कानडे यांनी केलं, तर सोमनाथ खोत यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.